नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणीतील श्री.घाटजाई काळेश्वरी यात्रेची महाराष्ट्रभर चर्चा. श्री.घाटजाई काळेश्वरी ढोल करतात सर्वांना आकर्षित. पाचगणी येथील श्री.घाटजाई काळेश्वरी यात्रेत पाचगणी व परिसरातील नागरिकांमध्ये घाटजाई काळेश्वरी यात्रा सर्वात प्रसिद्ध आहे. पाचगणीमध्ये निवासी व्यवसाय निमित्ताने परगावी गेले असलेले लोक पाचगणीच्या यात्रेनिमित्त पुन्हा एकत्र येतात व यात्रेनिमित्त अनेक कार्यक्रम ठेवतात. परंतु पाचगणीच्या नागरिकांमध्ये पाचगणीकरांना व सर्व नागरिकांना ढोल हे सर्वात जास्त आकर्षित करते. ढोलाचा आवाज पाचगणीमधील नागरिकांना आकर्षित करत आनंदाचे वातावरण यात्रेमध्ये दिसून येते. व्यावसायिक देखील पाचगणीच्या यात्रेमध्ये जास्त प्रमाणे येताना दिसत असतात. पाचगणी व पाचगणी परिसरातील नागरिक देखील घाटजाई काळेश्वरी यात्रेस बहुसंख्येने सहभाग घेत असतात. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद अमीन सय्यद, पाचगणी, सातारा.